नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हळद बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती वाशिम आवक आली आहे तीन हजार क्विंटल, किमान दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर चौदा हजार सहाशे साठ रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार चारशे रुपये जात आहे. लोकल हळद पुढील बाजार समिती सांगली आवक आली आहे सतरा हजार दोनशे त्रेसष्ट क्विंटल, किमान दर तेरा हजार पाचशे रुपये, कमाल दर तेवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर पंधरा हजार पाचशे रुपये जात आहे. राजपुरी हळद पुढील बाजार समिती मुंबई आवक आली आहे ऐंशी क्विंटल, किमान दर अठरा हजार रुपये, कमाल दर चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर एकवीस हजार रुपये जात आहे. लोकल हळद पुढील बाजार समिती जिंतूर जिल्हा परभणी आवक आली एकशे बारा क्विंटल, किमान दर बारा हजार रुपये, कमाल दर तेरा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तेरा हजार रुपये जात आहे. लोकल हळद.